नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे फुटलेल्या पाईपलाईन संदर्भातली. नगरपालिकेचे पिण्याचे पाण्याचे पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेले आहे. येवले शहरातील गंगा दरवाजा येथील नगरपालिकेचे पिण्याचे पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया जात असून जसे काही रस्त्यावर गंगा उतरली आहे. रस्त्यावर पाणीच पाणी दिसत असून त्यामुळे या भागातील नागरिकांना पिण्याचे जे पाणी येणार होते, ही पाईपलाईन फुटल्याने ती पाईपलाईन रिपेअर होईपर्यंत पाणी येणार नसल्याचे पालिकेकडून सांगण्यात आले. पाईपलाईन लवकरात लवकर रिपेअर करून पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी नागरिक करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.